सर्वात प्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. आपण आज उत्तरार्ध लीळा क्रमांक एकशे पंचेचाळीस सहस्त्रार्जुन वरप्रदान कार्तवीर्य राजकुमारास हजार हातांची शक्ती प्रदान ही लीळा श्रवण करणार आहोत, तर सर्वांनी ऐका. सर्वज्ञांचे वास्तव्य राजमठात असताना एके दिवशी त्यांनी भक्तजनांना श्री दत्तात्रय प्रभूंची लीळा सांगितली. ती अशी. सर्वज्ञ म्हणाले, सहस्रार्जुन नावाचा राजा होता. थोट्या हाताचा होता. त्यांच्या हाताची बोटे झडलेली होती. बोटे रहित पंजाचे हात होते, म्हणून तो राजा योग्य नव्हता. म्हणून त्याने आपले राज्य प्रधानाकडे सोपवले व म्हणाला, तुम्ही आता हे राज्य सांभाळा, आम्ही आता आमचे हात पूर्ण करून येतो, मग राज्यभार कारभार करू की. या सहस्रार्जुन राजाचे मूळ नाव कार्तवीर्य असे होते. असे म्हणून कार्तवीर्य राजा हा श्री दत्तात्रय महाराजांचा आश्रम शोधत शोधत सह्याद्री पर्वतावर हल्लीचे माहूर येथे आला. तेथे त्याला श्री दत्तात्रय प्रभूंच्या आश्रमामध्ये अनेक निर्वार प्राणी दिसले, म्हणून तो आश्रमात राहिला व दत्तात्रय प्रभूंचे देवादास्य करू लागला. एके दिवशी दत्तात्रय प्रभूंनी स्नान केले. केश कलप वाळवण्यासाठी सूर्याकडे तोंड करून बसले होते. ते कार्तवीर्याने पाहिले तेव्हा धुपाटण्यात विस्तव घालून दत्तात्रय प्रभूंचा केश कल्प सुकवण्यासाठी धुपाटणे शोधू लागला, परंतु त्याला धुपाटणे काहीच सापडले नाही. म्हणून आपल्या थोट्या हातावर थाप्यावर विस्तव घेऊन श्री दत्तात्रय प्रभूंच्या केसांना सुकवू लागला. तेव्हा त्याचे हात जळण्याचा करपट वास श्री दत्तात्रय प्रभूंना आला, म्हणून त्यांनी मागे वळून पाहिलं व म्हणाले, विस्तव खाली टाक टाक म्हणून दोनदा सांगितलं व त्या कार्तवीर्य राजावर प्रसन्न झाले. कार्तवीर्य दत्तात्रय प्रभूंच्या समोर हात जोडून उभा राहिला व म्हणाला, जी आपण तर हे सर्व जाणताच. त्यावर श्री दत्तात्रय प्रभूंनी प्रसन्न होऊन वर दिला की तुझ्या हाताला दोन हाताचे काय पण हजार हाताचे बळ मिळेल. तू सर्वात बलवान होशील, तुला चक्रवर्ती पद मिळेल, जगावर राज्य करशील, स्वर्ग मृत्यू पाताळ या तिन्ही लोकात तुला जाता येता येईल. तू लोकांचे मनोरथ जाणून पूर्ण करशील, परंतु स्त्री, ब्राह्मण व गाय यांची जर तुझ्या हातून हत्या झाली तर तुझी सर्व शक्ती नाहीशी होईल. करिता तू या तिघांची हत्या करू नको, असा शाप दिला. पुढे त्यांनी या तिघांची हत्या केली व त्यामुळे त्यांची सहस्त्र हाताची शक्ती निघून गेलेली आहे. म्हणजे आपण या लीळेमधून अशी एक गोष्ट शिकतो की दत्तात्रय प्रभू जे आहेत आपले, ते दयाळू आहेत. ते भक्तांना मार्ग दाखवतात, त्यांची मदतही करतात, पण आपण त्याचा कशा प्रकारे उपयोग करावा, ते कसं जाणून घ्यावं हे आपण शिकलो पाहिजे. तर तुम्हाला ही लीळा कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच लीळा आता आपण रेग्युलरली टाकणार आहोत. I am really sorry यासाठी की आपण आता थोडासा गॅप पडला होता मध्ये, पण मला असं वाटतं आहे आजपासून आपण रेग्युलर लीळा टाकायचा प्रयत्न मी नक्कीच करणार आहे. त्यामुळं तुम्ही खूप चांगला प्रतिसाद द्या, हीच माझी मनापासून इच्छा आहे. तर सर्वांना दंडवत प्रणाम.